आगामी लोकसभा निवडणुकीत Morshi विधानसभेतील जास्तीत जास्त मतदारांनी मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन amaravati जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी केलं आहे. महिला मतदारांचा लोकसभा निवडणुकीत सहभाग वाढवण्यासाठी Morshiत आयोजित मतदार जनजागृती कार्यशाळेत ते बोलत होते.
आजपासून आपल्या जिल्ह्यामध्ये स्वीप कार्यक्रमांतर्गत महिलांची एक मोठी फोर्स तयार करण्यात आलेली आहे. हे पिंक फोर्स म्हणून आता आपले प्रशासनाने तयार केलेली आहे. याच्यात मुख्य जे प्रकार घेतला आहे ते जिल्हा परिषदने घेतलेला आहे आणि जिल्हा परिषद अंतर्गत जे आशा वर्कर्स, अंगणवाडी वर्कर्स, बचत गटांची महिला असतात त्यांचा समावेश करण्यात आलेला आहे या फोर्समध्ये. आणि ह्या फोर्सचा मुख्य उद्देश राहणार आहे की हे महिला घरी घरी जाऊन लोकांना प्रवृत्त करतील मतदान करण्यासाठी. आपले पूर्ण जिल्ह्यात मागचे इलेक्शनमध्ये 60% लोकांनी मात्र मतदान केलेलं होतं. आता यावर्षी आपला उद्देश आहे की 100% लोक ज्यांच्या नाव मतदार यादीमध्ये आहे ते मतदानासाठी पुढे आले पाहिजे. यासाठी या फोर्सची तयारी करण्यात आलेली आहे. यांचे मार्फत लोकांमध्ये जनजागृती केली जाणार आहे आणि लोकांना प्रवृत्त केलं जाणार आहे मतदान करण्यासाठी.